बदलापूर शहरातून जाणाऱ्या बडोदा जे एन पी टी महामार्गाचं काम सध्या वेगानं सुरू आहे. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे आणि नॅशनल हायवे अथॉरिटीच्या अधिकाऱ्यांनी या महामार्गाच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. एकूण आठ पदरी आणि एकशे वीस मीटर रुंद हा महामार्ग असणार आहे. बदलापूरच्या दहिवली परिसरात या महामार्गावर इंटरचेंज असणार आहेत. या महामार्गामुळे बदलापूर परिसरात लॉजिस्टिक हब सुद्धा उभारणीला वेग मिळणार आहे. जून दोन हजार पंचवीस पर्यंत या बोगद्याचं काम पूर्णत्वास येणार असल्याची माहिती मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. तर बडोदा मुंबई महामार्गाच्या कामाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय जोशी यांनी.
मुंबई बडोदा महामार्गाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. बदलापूर शहरातून हा महामार्ग जाणार आहे. बदलापूर शहरातील एरंजाड असेल, चामटोली असेल, कासगाव असेल, बेंडशीळ असेल या परिसरातील जमिनीचं अधिग्रहण या हायवेसाठी करण्यात आलेलं आहे. बदलापूरच्या बेंडशीळ परिसरामध्ये पनवेलशी जोडल्या जाणाऱ्या दोन बोगद्यांचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. आपण बघू शकतो की माझ्या मागच्या बाजूला हे जे बोगदे आहेत, एक हा जाण्यासाठी आणि एक येण्यासाठी असे दोन बोगदे या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. आणि या बोगद्यांमुळे बदलापूर ते पनवेल शहराचं जे अंतर आहे हे अवघ्या वीस मिनिटांवरती येणार आहे. महाराष्ट्रातून हा महामार्ग जो आहे हा एकशे एकोणनव्वद किलोमीटर लांब असणी एकशे वीस मीटर रुंद असा आठ पदरी महामार्ग असणार आहे. बदलापूरच्या बेंडशीळ गावाजवळ सध्या या महामार्गाचं काम जोरदार सुरू आहे. तब्बल साडेचार किलोमीटर लांबीचा हा बोगदा या मागच्या वर्षी या बोगद्याचं काम सुरू झालेलं आहे आणि आता एक वर्षाच्या आतमध्ये या बोगद्याचं काम संपूर्णपणे पूर्ण पूर्ण होणार आहे. बडोदा ते जे एन पी टी महामार्गाचं काम सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. महाराष्ट्रात पालघर जिल्ह्यातील तलासरी ते रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात करंजाडे गावापर्यंत हा महामार्ग असणार आहे. हा रस्ता अंबरनाथ तालुक्यातील बदलापूर शहरातून जात असल्यामुळे बदलापूर शहराला भविष्यात बडोदा आणि जे एन पी टीची थेट कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. यासोबतच बदलापूरहून पनवेल तालुक्यात जाण्यासाठी डोंगरातून बोगदा खोदण्याचं काम सध्या बदलापूर शहरामध्ये सुरू आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत या बोगद्याचं काम पूर्ण होईल असा अंदाज वर्तवला जातोय. तसंच बदलापूरच्या दहिवली गावातून इंटरचेंज असणार आहेत आणि सोबतच हा महामार्ग मुंबई अहमदाबाद आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला सुद्धा जोडला जाणार आहे. त्यामुळे बदलापूर शहरातून नागपूर किंवा संभाजीनगर या दिशेने जाणारे जे नागरिक आहेत त्यांना देखील ह्या महामार्गाचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. मुंबई, नवी मुंबई, पालघर, गुजरात, नाशिक, नागपूर या सर्व ठिकाणी पोहोचण्यासाठी वेगवान असा हा महामार्ग असणार आहे. तसंच या महामार्गालगत बदलापूर शहरामध्ये लॉजिस्टिक पार्क्स, वेअर हाऊस यासारखे अनेक वेअर हाऊस या ठिकाणी उभारले जाणार आहेत. त्यामुळं बदलापूर परिसरातील आणि ग्रामीण भागातील तरुणांना रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध होणार आहे. आज मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे आणि पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी देखील या महामार्गाची पाहणी केलेली आहे. काय म्हणालेत पाहूयात आपण.
आपण आता उभे आहोत ते जे एन पी टीला जाणारा जो वडोदरा एक्सप्रेस आहे त्या माध्यमातून या टनेलच्या मध्ये आलेलो आहोत आणि हा टनेलचं काम पंचवीस जून पर्यंत पूर्ण होईल अशा प्रकारचं प्रयोजन या कंपनीचं आणि नॅशनल हायवेवाल्यांनी पूर्ण केले. एन एच आयवाल्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्न केला आहे. आपण इथं जे उभे आहोत या ठिकाणी अंडर बायपास सुद्धा त्यांनी दिलेले आहेत, सात अंडर बायपास दिलेले आहेत, का जेणेकरून जर उद्या एखादा कधी अपघात झाला, कधी काही प्रसंग आला तरी गाड्या दुसऱ्या बाजूला निघतील. एक खूप चांगल्या प्रतीचं काम या माध्यमातून चाललंय आणि बदलापूरला नॅशनल हायवेच्या या रस्त्यामुळं खऱ्या अर्थाने दिवस चांगले येतील. आपला एअरपोर्ट सुद्धा पनवेल हा बदलापूरकरांना हार्डली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण तिथं पोहोचू, असं चांगलं काम या ठिकाणी होत आहे.